आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीत वर्ष दीड वर्ष टिकणारं चटपटीत कैरीचं लोणचं कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. विकत मिळणारं कैरीचं चटपटीत लोणचं तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी खाल्लं असेल, पण आपल्याला नेहमी प्रश्न पडतो, असं लोणचं आपलं घरामध्ये का बरं होत नाही? आज आपण अगदी घरगुती साहित्यात लोणच्याचा मसाला बनवलेला आहे आणि यापासून विकत मिळणारं लोणचं कसं चटपटीत लागतं अगदी तसंच घरामध्ये कसं बनवायचं, मस्त रंगाचं आणि छान चवीचं. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घराघरांमध्ये कैरीचं लोणचं घातलं जातं, पण काय होतं, असं लोणचं नीट न घातल्यामुळे पटकन त्याला बुरशी लागते. कधी कधी खाताना लोणचं थोडंसं कडवट लागतं किंवा लोणच्याला अगदी 1.5 ते 2 महिन्यात पांढरी बुरशी लागते. हे सगळं होऊ नये म्हणून कोणत्या टिप्स वापरायचे आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पारंपरिक पद्धतीत कैरीचं चटपटीत लोणचं बनवण्यासाठी इथे आपण एक 5-6 मध्यम आकाराच्या आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 1 किलो प्रमाणात कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. एक महत्त्वाची तुम्हाला अशी टीप देऊ इच्छिते, घरामध्ये जर तुम्हाला पारंपरिक पद्धतीत कैरीचं लोणचं बनवायचं असेल तशा या छोट्या छोट्या किंवा मध्यम आकाराच्या कैऱ्या तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, अगदी घरातल्या सुरीने तुम्हाला हे व्यवस्थित कापता येतं आणि अगदी तुमच्या सोयीनुसार तुम्हाला हवं तेव्हा तुम्हाला या कैरीचं लोणचं बनवता येतं. जर तुम्ही विकत कैरी आणत असाल तर ती तिथेच कापून दिली जाते, पटकन घरामध्ये आल्यानंतर बनवायचं असतं, नाहीतर लोणचं तुमचं थोडंसं कडवट लागू शकतं. ही महत्त्वाची टीप आहे, लक्षात असावी. बाजारातून कैरी आणल्यानंतर त्याला खूप धूळ, माती किंवा चिकट लागलेलं असतं, म्हणून मिठाच्या पाण्यामध्ये आपण हे स्वच्छ करून घेणार आहोत. कैऱ्या बुडतील इतकं पाणी घातलंय, त्यामध्ये 2 चमचे आपण मीठ घातलेलं आहे. मिठाच्या पाण्यामध्ये साधारणतः एक 15 ते 20 मिनिटं, अर्धा तास आपल्याला हे असं बुडत ठेवायचं आहे. म्हणजे याला लागलेली सगळी धूळ, माती, चीक असते, सगळं स्वच्छ होते आणि अर्धा तासानंतर हाताने अशी छान कैरी आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. म्हणजे अगदी हायजिनिक पद्धतीत घरामध्ये तुम्हाला हे कैरीचं लोणचं घालता येतं. आता कैऱ्या जर तुम्ही बाजारातून आणल्या असता, अशाच जर लोणचं घातलं असतं तर हे सगळं दूषित पाणी तुमच्या पोटात गेलं असतं. म्हणून अगदी हायजिनिक पद्धतीत तुम्हाला घरामध्ये लोणचं घालायचं आहे. सुरुवातीला स्वच्छ करून घेतल्यानंतर पुसून घ्यायचं आहे. म्हणजे असं केलं की लोणचं तुमचं अजिबात लवकर खराब होत नाही किंवा त्याला बुरशी लागत नाही. कॉटनच्या कापडाने स्वच्छ पुसून घेतलं किंवा पंख्याखाली तुम्ही अर्धा तास ठेवलं तरी हे सगळं यातलं पाणी सुकून जातं. आता दोन्हीकडची देठं काढून घेणार आहोत. आणि बघितलं, छोट्या छोट्या कैऱ्या घेऊन आल्यामुळे अगदी घरातल्या सुरीने तुम्हाला याच्या छान फोडी करता येतात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत असं आपण एका कैरीचे 2 भाग करून घेतले. जर आतमध्ये बी असेल तर बी आपल्याला काढून टाकायचं आहे, कारण बी घातल्यामुळे लोणचं थोडंसं तुमचं कडवट लागतं. संपूर्ण काढून टाकायचं आहे लोणचं, त्यामुळे अजिबात तुमचं कडवट लागणार नाही. आता कैरीच्या आतमधला हा कडक किंवा टणक भाग असतो ना, तो सुद्धा हवा असेल तर तुम्ही वेगळा सुरीने काढू शकता. आता तुम्हाला जशा लहान, मोठ्या, मध्यम आकाराच्या कैरीच्या फोडी करायच्या असतील लोणच्यासाठी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या फोडी करू शकता.
फोडी करताना खूप जास्त मोठ्या करू नका, छोट्या छोट्याच करा, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये पटकन लोणचं हे छान मुरलं जातं. तर अगदी सारख्याच पद्धतीने अशा या छोट्या छोट्या फोडी आपण सगळ्या कैरीच्या करून घेतलेल्या आहेत. आता कैरी बघितल्यानंतर पटकन तोंडाला पाणी येतं, असं वाटतं थोडंसं यावर मीठ आणि थोडंसं तिखट घालून असंच हे मस्त याचा आस्वाद घ्यावा. तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशा फोडी करून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचाभर मीठ घालणार आहोत आणि अर्धा चमचा आपण यामध्ये हळद घालणार आहोत. कैरीला पारंपरिक पद्धतीत हळद मीठ सुरुवातीला लावून ठेवलं जातं आणि अजिबात हात लावायचा नाही, चमचाने करून घ्या किंवा असं हे वर खाली केलं तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे प्रत्येक कैरीच्या तुकड्याला हळद मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे. असं छान करून घेतलं की याला झाकण लावायचं आहे आणि अगदी रात्रभर आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. याने काय होतं माहिती का, हळद मिठाला हवं तितकं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये कैरीच्या फोडी मस्त मुरल्या जातात, त्याने तुमचं लोणचं अजिबात खराब होत नाही. तुम्हाला हवं असेल तर सकाळी सुद्धा करू शकता, संध्याकाळपर्यंत एक 5-6 तास कमीत कमी तुम्हाला असं हे झाकून ठेवायचं आहे. रात्री केलेलंच बरं, म्हणजे अगदी रात्रभर व्यवस्थित हे छान हळद मिठामध्ये छान मुरलं जातं. सकाळी बघू शकता असं हे छान याला पाणी सुटतं आणि या पाण्यामध्ये तुमच्या या सगळ्या कैरीच्या फोडी मस्त मुरल्या गेलेल्या आहेत. असं हळद मीठ अगदी कैरीच्या आतपर्यंत जर लागलं गेलं तर 100% तुमचं लोणचं अजिबात खराब होत नाही. एक तर त्याला आतमध्ये छान चव लागते आणि मस्त चटपटीत लोणचं आणि मस्त चवीचं तुमचं तयार होतं. बघू शकता कैरी अशा मस्त या नरम झालेल्या आहेत, अगदी आतपर्यंत हळद आणि मीठ मुरल्यामुळे लोणच्याला तुमच्या अजिबात बुरशी लागत नाही. आता या हळद मिठाच्या पाण्यामध्ये भिजवलेल्या कैऱ्या एखाद्या चाळणीवर आपण उपसून घेणार आहोत. म्हणजे हळद मिठाचे एक्स्ट्राचं जे पाणी असतं ना, असं खालच्या भांड्यामध्ये निघून येतं आणि फक्त फोडी फोडी अशा वर राहतात आणि यातलं सगळं एक्स्ट्रा पाणी निघून जातं. एक 5 मिनिटं असंच बाजूला ठेवून देणार आहोत. नंतर एखाद्या स्वच्छ आणि कोरड्या ताटामध्ये असं हे कैरीचे तुकडे आपण पसरून ठेवणार आहोत. थोडं लांब लांब अंतरावर ठेवायचं आहे. आता तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर उन्हामध्ये तुम्हाला अर्धा तास हे असं सुकत ठेवायचं आहे, खूप जास्त वेळ ठेवायचं नाही. जर उन्हाची सोय नसेल तर पंख्याखाली एक तासभर ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. 100% आपल्याला ह्या कैऱ्या सुकवून घ्यायचं नाही, थोड्याशा ओलसरच आपल्याला हे ठेवायचं आहे. तर आपण हे उन्हामध्ये अर्धा तासासाठी ठेवून देणार आहोत. कैरीचे तुकडे थोडेसे सुकेपर्यंत इथे आपण होममेड पद्धतीत किंवा घरगुती साहित्यात लोणच्याचा मसाला कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी आहे, अगदी घरगुती साहित्यात तुम्ही तयार करू शकता. त्यासाठी स्वच्छ आणि कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर 1 किलो कैरीच्या लोणच्याच्या मसाल्यासाठी घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या या नाश्त्याच्या चमचाने आपण मोजून घेतलेला आहे. तर याच चमचाने इथे आपण 1 चमचाभर धने घेतलेले आहे, 1 चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. धने जिरे दोघांचं प्रमाण इक्वल असावं. अर्धा चमचा किंवा 10 आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे, अर्धा चमचा किंवा 10 आपण इथे लवंग घेतलेली आहे. इथे आपण साधारणतः 1.5 इंच दालचिनी घेणार आहोत. दालचिनीचे असे छोटे छोटे तुकडे करून घालणार आहोत, म्हणजे याची पटकन पावडर मिक्सरमध्ये होईल. सोबतच एक 5-6 आपण इथे हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा आपण इथे मेथीदाणा घेतलेला आहे, सोबतच अर्धा चमचा आपण इथे हळद पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपण इथे हिंग घेतलेला आहे. आता ही सगळी जिन्नस एकाच चमचाने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे आणि मिक्सरला जमेल तितकी बारीक पावडर करून घेणार आहोत.
पावडर करून झाल्यानंतर याला चाळून घेणं गरजेचं आहे, कारण यामध्ये छोटे मोठे मसाल्याचे कण राहिलेले असतात. असं चाळून घेतल्यामुळे अगदी फाईन पावडर तुम्हाला तयार मिळते आणि असं हे मोठे मोठे तुकड्यांमध्ये राहिलेला मसाला तुम्ही कोणत्याही वाटणामध्ये वापरू शकता, अजिबात टाकून द्यायचं नाही. तर असं हे आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तर असा हा होममेड पद्धतीचा अगदी घरगुती साहित्यात लोणच्याचा मसाला तुमचा तयार झालेला आहे, अगदी सुगंधित आणि अगदी हायजेनिक पद्धतीत. उन्हामध्ये कैऱ्यांच्या फोडी सुकवून साधारणतः 25 ते 30 मिनिटं झालेली आहेत, म्हणजे अर्धा तास आपण याला उन्हामध्ये ठेवलेलं होतं. म्हणजे बघू शकता हलक्या हलक्या या थोड्याशा सुकत आलेल्या आहे. संपूर्ण आपल्याला हे सुकवून घ्यायचं नाही. आता हातावर दाबून बघितलं की तुम्ही बघू शकता अगदी रसरशीत दिसते, थोडीशी ओलसर दिसते. अगदी याच पद्धतीत पारंपरिक पद्धतीत कैरीचं लोणचं घातलं जातं, अगदी सुकवून याला घेतलं जात नाही. तर अशीच आपल्याला ही कैरी लोणचं बनवण्यासाठी हवी आहे. ही पूर्वतयारी झाल्यानंतर फायनली एका मोठ्या स्वच्छ आणि कोरड्या भांड्यामध्ये लोणच्याचं मिक्स करायला आपण घेणार आहोत. इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात मोहरीची डाळवं घेतलेली आहे. पारंपरिक पद्धतीत मोहरीची डाळवं वापरून हे लोणचं तयार केलं जातं. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये हे मोहरीची डाळवं तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल आणि 1 किलो कैऱ्यांसाठी 100 ग्राम मोहरीची डाळवं अगदीच परफेक्ट आहे. सोबतच आपण इथे मीठ सुद्धा घेणार आहोत. आता मिठाचं तुम्हाला प्रमाण मी चमचाने सांगते. आता या नाश्त्याचा चमचाने साधारणतः 5 चमचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात इथे आपण साधं मीठ घेतलेलं आहे. सोबतच इथे आपण 1 वाटी आणि 100 ग्राम प्रमाणात काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. काश्मीरी मिरची पावडर अजिबात तिखट नसते, मात्र तुमच्या लोणच्याला जसा विकतचं लोणचं मिळतं ना तसा मस्त छान रंग येतो आणि चवीलाही अजिबात तिखट लागत नाही. तर असं हे 100 ग्राम प्रमाणात आपण इथे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. तयार लोणच्याचा मसाला घेणार आहोत. आता हे सुद्धा मी तुम्हाला चमचाने मोजून दाखवते. घरी तयार केलेला हा लोणच्याचा मसाला चमचाने जर मोजला की साधारणतः एक 2.5 ते 3 चमचे आपण इथे घेतलेला आहे. जर विकतचा घेताय तर 1 किलो लोणच्यासाठी 100 ग्राम तुम्हाला इथे लोणच्याचा मसाला लागू शकतो. तुम्ही विकतचा घेऊ शकता किंवा असा हा घरामध्ये तयार केलेला सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर बरोबर 1 किलो कैऱ्यांसाठी ही सगळी जिन्नस आपण घेतलेली आहे. तुम्हाला इथे चमचाने आणि ग्रामने सुद्धा मी प्रमाण दिलेलं आहे. हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा या सगळ्यांचं प्रमाण मी तुम्हाला देणार आहे. आता 1 किलो कैऱ्यांसाठी एका वेगळ्या भांड्यामध्ये इथे आपण 300 ग्राम साधारणतः तेल घेतलेलं आहे. लोणच्यासाठी तुम्ही एक तर शेंगदाण्याचं, सनफ्लावर किंवा करडई कोणतंही घेऊ शकता, फक्त मोहरीचं वगैरे घेऊ नका, कारण मोहरी आपण यामध्ये ऑलरेडी वापरलेली आहे, नाहीतर लोणचं थोडंसं तुमचं कडवट होऊ शकतं. इथे आपण सनफ्लावर किंवा ज्याला आपण सूर्यफुलाचं तेल म्हणतो ना ते 300 ग्राम घेतलेलं आहे. चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. संपूर्ण कोमट झालं की यामध्ये आपण हे घालणार आहोत. लक्षात असू द्या, सुरुवातीलाच तेल गरम करत ठेवा, म्हणजे हे सगळी तयारी होईपर्यंत तेलसुद्धा तुमचं छान कोमट होईल. यामध्ये घातलेलं आहे हलकंसं कोमट तेल यामध्ये घातलं की सगळे मसाले तेलामध्ये हलके फुलके मस्त भाजले जातात आणि मस्त लोणच्याला छान चव येते, मस्त खरपूस अशी. तर बघू शकता व्यवस्थित मसाल्यांना सगळं लोणचं पुरलेलं आहे. अगदी 1 किलो कैऱ्यांसाठी 300 ते 350 ग्राम तेल अगदीच परफेक्ट आहे, यापेक्षा जास्त घालायचं नाही. तर असं हे आपलं छान मिक्स झालेलं आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे, जसा विकत मिळतं ना लोणचं अगदी तसंच आलेलं आहे.
लगेचच यामध्ये कैरीच्या फोडी घालणार आहोत आणि पटकन एकजीव करून घेणार आहोत. आता बाहेरचं लोणचं कसं एक मस्त चटपटीत चवीचं लागतं, घरामध्ये तसं होत नाही. त्यासाठी तुम्हाला इथे पुढे व्हिडिओमध्ये मी एक ट्रिक सांगितलेली आहे. विकतचं लोणचं आपण खातो ना बाटल्यांमधलं किंवा पॅकेट्समधलं, त्या लोणच्याला सुद्धा ती ट्रिक वापरली जाते. ती ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्या शेवटी सगळं मसाल्यांमध्ये हे छान एकजीव केल्यानंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर 1 किलो कैऱ्यांसाठी इथे आपण 2 मोठ्या आकाराचे लिंब घेतलेले आहेत, मधून कापून घेतलेले आहे आणि याचा संपूर्ण रस आपण यामध्ये पिळून घेणार आहोत. म्हणजे 1 किलो कैऱ्यांसाठी 2 लिंब अगदीच परफेक्ट आहे. आता विकत मिळणाऱ्या लोणच्यांमध्ये कधी कधी काय होतं, केमिकल्स वगैरे घातलं जातं. एक तर लोणचं त्याने टिकायला मदत होतं आणि थोडंसं चटपटीत होतं किंवा काही ठिकाणी पांढरं विनेगरसुद्धा वापरलं जातं. विनेगरसुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. विनेगरचं काय असतं ते सुद्धा आपल्या शरीरासाठी हानिकारकच आहे, म्हणून आपण इथे 2 मोठ्या लिंबाचा रस पिळून घातलेला आहे. म्हणजे हे सुद्धा प्रिझर्वेटिव्हचंच काम करतं आणि लोणचं जसं विकत खाताना आंबट चवीचं तसंच अगदी तुमचं तयार होतं. रंगसुद्धा तुम्ही इथे बघू शकता मस्त आलेला आहे काश्मीरी मिरची पावडर वापरल्यामुळे. सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून हे लोणचं तुम्हाला तयार करायचं आहे. म्हणजे सुरुवातीलाच कैऱ्या स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून पुसून घेतलं की लोणच्याला बुरशी लागत नाही. आणि एक लक्षात ठेवा, काश्मीरी मिरची पावडरच तुम्हाला इथे वापरायची आहे. काश्मीरी मिरची पावडरने तुमच्या लोणच्याला रंग एकदम मस्त लाल भडक येतो, अजिबात तिखट लोणचं लागत नाही. बऱ्याच जणांचं लोणचं बनवल्यानंतर त्याचा रंग पटकन काळपट होतो किंवा काळा पडतो. ते का माहिती का, लोणच्यामध्ये व्यवस्थित तेल न घातल्यामुळे तुमचं लोणचं पटकन काळपट होतं. म्हणून तेल व्यवस्थित याला म्हणजे लोणचं व्यवस्थित मुरेल इतपत तुम्हाला तेल घालायचं आहे. जर तेल यामध्ये थोडंसं तुम्हाला कमी वाटत असेल तर संपूर्ण थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. थोडं कोमट झाल्यानंतर या लोणच्यावर तुम्हाला घालायचं आहे. या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये यंदा लोणचं नक्की करून पहा. जसं विकत मिळतं ना मस्त लाल भडक छान आंबट तिखट छान चवीचं, अगदी तसंच तुमचं हे लोणचं तयार होतं. हे लोणचं संपूर्ण तयार झाल्यानंतर तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर उन्हामध्ये तुम्हाला 8 ते 10 दिवस अशीच बरणी ठेवायची आहे. याला अजिबात झाकण वगैरे उघडायचं नाही. 8-10 दिवसानंतर स्वच्छ एखादा चमचा कोरडा घ्यायचा आहे, थोडंसं लोणचं वर खाली करायचं आहे आणि लोणचं तुम्हाला खाण्यासाठी तयार मिळेल. किंवा तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर घरामध्येच थोड्याशा मोकळ्या वातावरणात किंवा खिडकीमध्ये तुम्हाला ही बरणी ठेवून द्यायची आहे आणि 15 दिवस अजिबात याचं झाकण काढायचं नाही. उन्हामध्ये पटकन हे मुरतं आणि घरामध्ये जर करत असाल तर 15 दिवसानंतर खाण्यासाठी तयार मिळेल. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.